तो पूर्वी पुण्यात असताना मी जेव्हा मी डेटिंग करत होतो तेव्हा मी सनीवर सिंहगडावर जायचो आणि तेव्हा जाताना ठरवून त्या गणपतीच्या देवळात थांबायचो आणि
बर.
मुळात दिग्दर्शक होण्याचं स्वप्न होतं. अभिनय हा माझ्या पिक्चरमध्येच नव्हता.
मला संसार करायचा आहे, मला मुलांकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणजे त्याच्या मागे काहीतरी उदात्त हेतू की अरे बापरे मी आता त्यागच करते वगैरे असं काही इनफॅक्ट हा थॉटच नव्हता. कुणीतरी दुखावलंय म्हणून नाही, म्हणजे आता हे बघ, वाईट लोकं त्याही काळात होती, वाईट लोकं आजही या काळात आहे, कुणासाठी आम्ही वाईट असू.
एक एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा, वीस वर्षानंतर पहिल्यांदा स्वप्नपूर्ती झाली असं म्हणायला लागेल. ज्या गणपतीचं दर्शन घ्यायला थांबायचो हा त्याचाच आशीर्वाद आहे
खूपच करेक्ट,
खरं.
असं मला वाटतं.
एकदम एकदम खरं.
माझ्याकडे दोनच जीन्स होत्या कित्येक वर्ष, एक काळी एक निळी, जवळपास दहा ते पंधरा वर्ष. फार मस्त प्रश्न विचारलास तू.
त्या बाबतीत
माझ्या माझ्या जीन्समध्ये अभिनय किती आहे तो लोकांनी बघितला पाहिजे.
<laughs> वा
मी कुठल्या पद्धत
वा वा वा.
वा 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 वा.
<laughs> मी
तसा मुद्दामून आईला उचकवूया वगैरे हे सगळे किडे प्रसादमुळे धाकट्यामध्ये आहेत थोडेफार, बरोबर.
पण तो येणार आहे याच क्षेत्रात, त्याला आधी सगळं शिकायचं आहे, which is good sign for me. म्हणून जाणीवपूर्वक पुष्कर बरोबर मला नाही आवडणार. आता आनंद आणि मी अडकलो तो आम्ही अतुल बरोबर, अतुलबद्दल खूप बोलू खूप बोलू कारण दोघांच्याही जिव्हाळ्याचा विषय होता. अतुल आहे राहतात.
नमस्कार, मी आहे आरजे शो शो सोनाली. आज स्टार्स कट्ट्यावरती आपल्यासोबत आहे एक एव्हरग्रीन जोडी, ज्यांच्याकडे बघून इन्स्पायर व्हायला होतं, ज्यांच्याकडे बघून पुन्हा प्रेमात पडावंसं वाटतं आणि ज्यांच्याकडे बघून खूप शिकायला मिळतं. अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक Prasad Oak आणि त्याचबरोबर निर्मात्या, त्याचबरोबर कॉस्ट्युम डिझायनर Manjiri Oak आपल्यासोबत आहेत. तुमच्या दोघांचं पण खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
Thank you, thank you.
Jewellery designer राहिलं तो.
हा, आणि ज्वेलरी डिझायनर देखील, हो की नाही? आणि मला असं वाटतं की Prasad Oak यांच्या आयुष्याचं सगळं म्हणूयात की आपण मिनिस्टर, त्यांच्या घराच्या होम मिनिस्टर आहेत मंजिरी ओक.
येस, आणि त्यांच्या आयुष्यातला महत्वाचा दागिना म्हणजे Prasad Oak असं पण म्हणता येतो.
किती छान ना, किती छान आहे तुला.
झालंय झालंय इंट्रोडक्शन झालंय. पुढे
मला सांग की हा जो दागिना आहे तर तो दागिना कधी केव्हा भेटला होता?
मला शहाण्णव साली तो दागिना भेटला, जेव्हा सोन्याचे भाव परवडण्यासारखे होते <laughs> तेव्हा मी तो दागिना छान घडवला आणि लगेच गळ्यात घालून टाकला.
हा हा वा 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 वा. आणि मला सांग की हा नवलखा हार जो आहे तो कसा पसंतीस पडला?
म्हणजे अशी काही वेगवेगळ्या दागिन्यांची शोधाशोध चालू नव्हतीच.
फारच भारी.
अचानक एक हा नवलखा हार तू म्हणतेस तसा समोर आला आणि मला असं वाटलं की मला कळलंच नाही की हा दागिना पुरुष अंगावर घालतात का बाई अंगावर घालते. मला ते एक आकर्षक वाटलं, मला तो दागिना फार आवडला. ते तो ज्या पद्धतीने त्या दागिन्याला पैलू पाडलेले गेले होते ते मला फार आवडलं आणि मी ते गळ्यात पाडून घेतलं स्वतः.
हा,
<laughs>
खूप छान वाटतंय हे सगळं जाणून घेताना. खरं तर इतक्या वर्षांचा जो प्रवास आहे, Prasad Oak सरांना तुम्ही ॲक्टिंग करिअरमध्ये प्रवास करताना, त्यांच्या आयुष्यातील स्ट्रगल्स बघताना आणि आज एक आपण म्हणूयात की इस्टॅब्लिश ॲक्टर, डिरेक्टर, रायटर आणि निर्माते हे बघताना काय भावना आहेत मनात?
भारी वाटतंय, भारी वाटतंय. म्हणजे खूप असं होतं ना की खूप आयुष्याचा एक बराचसा काळ गेल्यानंतर आपल्याला बाप रे केवढं मागे घडलं ना, केवढं घडून गेलं, ते फिलिंग आहे की आम्हाला आम्ही आता पुण्यात प्रमोशनसाठी येतोय रोज, कुठल्याही रस्त्याने फिरताना.
हम्म.
काल आम्ही सिंहगड रोडने चाललो होतो तिकडे आणि तिकडे वाटेत एक गणपतीचं मंदिर आहे.
हम्म. हम्म.
तर पूर्वी पुण्यात असताना आम्ही जेव्हा आम्ही डेटिंग करत होतो तेव्हा आम्ही सनीवर सिंहगडावर जायचो आणि तेव्हा जाताना ठरवून त्या गणपतीच्या देवळात थांबायचो आणि दर्शन घेऊन पुढे जायचो.
बर.
आज त्या रोडने आम्ही आमच्या स्वतःच्या चारचाकी गाडीतनं जात होतो, आम्ही निर्माण केलेल्या फिल्मच्या एका प्रमोशनसाठी. ही भावना सुखकारक आणि काय आनंद देणारी आहे खूपच.
ज्या गणपतीचं दर्शन घ्यायला थांबायचो हा त्याचाच आशीर्वाद आहे
करेक्ट,
खरंय.
असं मला वाटतं.
एकदम एकदम खरं आहे.
तेव्हा कधीच विचार नसेल केला ना की निर्माते, दिग्दर्शक हे असं व्हायचंय. अभिनय.
मुळात दिग्दर्शक होण्याचं स्वप्न होतं, अभिनय हा माझ्या पिक्चरमध्येच नव्हता. पुण्यात पण मी दिग्दर्शक म्हणूनच काम करत होतो आणि मुंबईत सुद्धा मी पाऊल टाकलं ते दिग्दर्शक होण्यासाठीच टाकलं. मी रंगा गोडबोलेला असिस्टंट डिरेक्टर म्हणून मुंबईत पहिलं पाऊल टाकलं नाटकाला ते सुद्धा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुर्दैवाने ते नाटक दीड दोन महिने तालीम करून आलंच नाही.
हम्म.
पण तोपर्यंत त्या नाटकात मी जे जे कलाकार यायचे नाहीत त्यांच्या प्रॉक्सी मारायचो, म्हणजे त्या कलाकाराच्या जागी मी उभा राहायचो.
हम्म. हम्म, जागी. हम्म,
तर तेवढ्या तालमीच्या दरम्यान त्या नाटकामध्ये अनेक नावाजलेले कलाकार होते.
हम्म.
मंगेश कदम होता, विजय केंकरे होता, अतुल परचुरे होता, आपला परेश मोकाशी होता, सुकन्या कुलकर्णी होती, गीतांजली कुलकर्णी होती, विभावरी देशपांडे होती आणि भक्ती बर्वे इनामदार होत्या.
वा.
<laughs> ते नाटक दुर्दैवाने आलं नाही, पण त्या दरम्यान या सगळ्या कलाकारांना मी ॲक्टिंग छान करतो हे कळलं, कारण मी तालमीत कोणाकोणाच्या जागी उभा राहायचो म्हणून.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मग तेव्हा मंगेश कदमनी पहिल्या नाटकासाठी विचारलं, जे नाटक होतं अधांतर, मग भ्रमाचा भोपळा, मग अशी बायको हवी, असं करत करत नाटकं नाटकात अभिनय करणं सुरू झालं.
हम्म.
आणि तेव्हा कुठलाही कुठली वाहिनी आली नव्हती, म्हणजे तेव्हा ई टी व्ही होतं आता किंवा अल्फा Marathi होतं, तर असा कुठलाच चॅनल तेव्हा नव्हता, फक्त दूरदर्शन होतं.
हम्म. येस.
मग दूरदर्शनवरच्या मालिकांमध्ये काम करणं सुरू झालं आणि मग तो अभिनयाचाच प्रवास सुरू झाला. दिग्दर्शन कंप्लीट मागे पडलं.
हम्म.
शहाण्णव सत्त्याण्णवला मी मुंबईत गेलो आणि पहिला चित्रपट मी दिग्दर्शित केला दोन हजार नऊ साली, हाय काय नाही काय.
हम्म.
इतकं इतका मोठा प्रवास आहे ज्याच्यासाठी गेलो होतो ते पूर्ण करण्याचा. बरं, दोन हजार नऊ सुद्धा तो पिक्चरसुद्धा मी आणि पुष्करनी दोघांनी मिळून डिरेक्ट केला.
हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा पाच सात वर्ष थांबायला लागला आणि इंडिव्हिज्युअली पहिली फिल्म कच्चा लिंबू, जिला नॅशनल अवॉर्ड मिळाला, ती दोन हजार सतरा, म्हणजे परत आठ सात आठ वर्षाची गॅप. सो आयडियली बघायला गेलीस तर दोन हजार एक एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा, वीस वर्षानंतर पहिल्यांदा स्वप्नपूर्ती झाली असं म्हणायला लागेल.
का असा एवढा उशीर लागला असं तुला वाटतंय?
एकतर मी म्हणालो तसं त्या काळी इतका इतके वाईड कॅनव्हासेस अवेलेबल नव्हते. आज ओ टी टी फोफावलेली आहेत किंवा चित्रपट खूप प्रमाणात ब बघितले जातात, चॅनल्स जवळपास शंभर एक चॅनल्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा तसं काहीच नव्हतं एकतर.
हम्म.
आणि त्यामुळे तो स्ट्रगल पिरियड होताच. तेव्हा मी पुण्यात असताना मला आठवते तर नाटकाच्या संस्थासुद्धा चंद्रलेखा, चिंतामणी, सुयोग, बस संपलं, कलावैभव.
हं. हं, हं.
नाटक डिरेक्ट करणारी माणसं चंद्रकांत कुलकर्णी, विजय केंकरे, विनय आपटे, संपलं. पुढे सो कुठ कोणाला भेटायचं, किती कमी लोकांना भेटायचं, त्यात कशी संधी मिळणार, किंवा च्या त्या तेव्हा मगाशी मी म्हटलं तेव्हा फक्त दूरदर्शन चालू होतं, त्याच्यातही प्रामुख्याने मालिका प्रोड्यूस करणारे होते अधिकारी ब्रदर्स.
हं. हं. हं, हं, हं.
मग पहिल्यांदा बंदिनीत मला चान्स मिळाला, मग दामिनीत मिळाला आणि मग तो हळूहळू प्रवास सुरू झाला. त्याच दरम्यान अल्फा Marathi सुरू झालं. अल्फा मराठीवर सुद्धा सु सुरुवातीला मी ॲक्टर म्हणून काम नाही केलं, मी हिंदी सिरियल डब करायचो.
हं.
अनेक सिरियल्सना मराठीत डब केलेला आवाज माझा आहे, असा तो प्रवास सुरू झाला.
हो.
हां, त्यामुळे तो स्ट्रगलच खूप होता, त्यामुळे तो प्रवास खूप मोठा लांबचा आहे असं मला असं मला वाटतं. पण मला असं वाटतं की म्हणूनच तो आज गोड वाटतो इतका. ते जर का पटकन सहज अवेलेबल झालं असतं तर कदाचित त्याची किंमत राहिली नसती.
खरंय, खरंय.
पण ते खूप, मीच माझ्या तोंडून म्हणणं चुकीचं आहे, पण ते खूप कष्टानंतर जे मिळतंय त्याचा गोडवा, हां ते स्पेशल आहे, त्याचा गोडवा जास्त आहे.
ते खूप खूप स्पेशल असतं ते. आणि ते मला असं वाटतं की अ, खूप लाँग टर्म राहणार असतं. हो ना?
येस येस येस.
अ, मंजिरी मॅम, तुम्ही आता बघत आहात की या सगळ्या प्रवासात ना तुम्ही त्यांच्यासोबतही होता, पण खऱ्या अर्थाने आम्ही जर तुम्हाला पाहिलंय की बाबा आता तुम्ही स्वतःचं काही सुरू करायला लागला, तर गेल्या एक चार ते पाच वर्षात I think Dharmaveer नंतर मला असं वाटते की तुम्ही अ, हिरकणीपासून
<clears throat> नाही, हिरकणीपासूनच
हिरकणीपासून.
है ना, तर तोपर्यंत तुम्ही स्वतःला मागे ठेवलं होतं आणि मुलांकडे लक्ष देणं, त्यांना शिकवणं, त्यांना आणि खूप छान पद्धतीने आज त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये काय छान काय करतायत हे बघून पण छान वाटतंय. किती डिफिकल्ट होतोय एका स्त्रीला जेव्हा असं वाटतंय की मला पण माझं काहीतरी अस्तित्व घडवायचं आहे, मलाही माझं करिअर करायचं आहे, पण मी आज ह्या सगळ्या जबाबदाऱ्यांना स्वीकारलेलं आहे, म्हणजे त्याचा कुठेतरी बंधन नाही आहे की मी हे करतीये आणि त्याच्यामुळे मला कॉम्प्रोमाइज करावा लागतो, हा थॉट नाही आहे, पण हे तरीसुद्धा अस्वस्थ करणार असतं का?
नाही, माझ्यासाठी नव्हतं.
हं.
कारण जितका क्लॅरिटी जितकी क्लॅरिटी त्याला होती की मला या क्षेत्रात यायचं आहे, म्हणजे त्याला, तितकीच क्लॅरिटी मला होती की मला घर सांभाळायचं आहे, मला संसार करायचा आहे, मला मुलांकडे लक्ष द्यायचं आहे.
हं. हं.
म्हणजे त्याच्या मागे काहीतरी उदात्त हेतू की अरे बापरे मी आता त्यागच करते वगैरे असा काही इनफॅक्ट हा थॉटच नव्हता.
हं. हं.
मला असं वाटतं काही वेळेला ना आपण अननेसेसरी कॉम्प्लिकेटेड करतो. खरं तर सोपं असतं, मला काय हवं आहे.
हं, हं. करेक्ट.
तर मला काय हवं होतं, छान घर सांभाळायचं होतं, मला संसार करायचा होता, मला मुलांकडे लक्ष द्यायचं होतं, जे मी आनंदाने करत होते.
हं.
हां, ते करताना जर माझं अर्ध लक्ष मला काहीतरी वेगळंच करायचं होतं तर ना धड मी इकडे ना धड तिकडे राहिले असते.
तर मुलं नीट वाढलीच नसती.
हं.
करेक्ट. आणि काय मला स्वतःला आनंद मिळाला नसता मी जे करते त्याचा.
हं.
त्याला जसा त्याच्या कामातनं आनंद मिळत होता तसा मला यातनं मिळत होता. त्यामुळे मला नाही असं वाटत की अस्वस्थ तर बिलकुलच नाही.
हं.
पण ज्या दिवशी मला असं वाटलं की मुलं मोठी झाली आहेत, मलापेक्षा हे पहिलं प्रसादला वाटलं की मुलं मोठी झाली आहेत मंजू, आता आता बऱ्यापैकी त्यांचं त्यांचं ते करतायत.
बर. हो. हं.
म्हणजे एक साधारण शे शैक्षणिक ते वय येतं मुलांचं ज्या वयात आपण काही वह्या पुस्तकं घेऊन आता अभ्यास घेत बसत नाही, त्यांची ते करतात.
हं.
या वयात आल्यानंतर मला प्रसादच होता की ऐक ना, कर ना सुरू होतं काहीतरी, कर ना तुझं काही, काहीही कर.
हं. हं.
तर तो पुश मला प्रसादकडनंच होता. त्यामुळे म्हणजे आम्ही पुण्यातनं मुंबईला आलो जेव्हा आमची ओळख ॲक्टिंग शिबिरातली आहे, मीही काम करत होते.
हं.
त्यांनी मला किती वेळा सुरुवातीला विचारलं, तुला करायचं आहे का, तुला काम करायचं आहे का, आपण एकत्र स्ट्रगल करू.
हं. हं.
तो करतच होता, आपण एकत्र करू.
हं.
तर माझी मुळात ती पॅशनच नव्हती.
हं.
मला काही ते ध्येय किंवा ते काही अचीव करायचं असं काही नव्हतंच.
हं.
मला आवडत होतं गं, मला जाम आवडतं संसार करायला आणि मला जेवण बनवायला गरम आणि असं सगळं टिपिकल बायको आहे <laughs> टिपिकल.
So sweet. <laughs>
हे मी आता जी स्वतःहून बाहेर पडली आहे तेही मला आवडतंय म्हणून पडली आहे. कुणीही फोर्स नाही केला किंवा कुणी काहीतरी म्हणतंय की अरे आजकालचा काळ नाही आहे बाईनी घरात बसण्याचा वगैरे. मी तुला परत एकदा सांगते, जेव्हा मी घरात बसले तेव्हा असं नव्हतं की तू लाखोनी कमवत होता आणि म्हणून मी घरात बसले होते.
हं. हं.
परवडण्यासारखी सिच्युएशनच नव्हती, एकाच्या जीवावरच घर चाललं होतं, प्रचंड काटकसरीतच घर चाललं होतं.
हं, हं.
म्हणजे मी काहीतरी क केलं असतं तर डेफिनेटली मदतच झाली असती, पण मला ना पूर्ण वेळ घराकडे लक्ष द्यायचं होतं.
हं, हं. हं.
मला अर्ध अर्ध दोन दगडांवर पाय ठेवून मला असं वाटत होतं की मला ते नाही जमणार, तर एक तर एक आपण फोकस करूया, म्हणून मी ते नेटाने करायचा माझ्या परीने प्रयत्न केला.
हं. वाह! अ, पण सतत एका अ, ग्लॅम वर्ल्डमध्ये राहताना आपण स्वतः काय लेव्हलची बचत करतोय किंवा आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आता काय गोष्टी चालू आहेत आणि आपण जे चेहऱ्यावरती भाव आणलेले आहेत ते त्याच्या अगदी विरुद्ध आहेत. तर हे कसं जमवून आणतात तुम्ही? <laughs> काय सांगशील एखादा प्रसंग, आई गं, तेव्हा कसं मॅनेज केलं? कारण की आता तर लोकं तुमच्याकडे लाईन लावून आहेत की सर प्लीज आमचे कॉस्ट्युम हं, प्लीज हे आमचं घालाल तुम्ही, आम्हाला क्रेडिट द्याल किंवा सर कोलॅबरेशन करूयात का? पण एक वेळ होती ना जेव्हा आपण स्ट्रगल करतो ना तेव्हा नाही ना कुणी आपल्याला देत.
नाही, पण नशिबाने ना मला असं वाटतं सोनाली, आम्हाला खूपच चांगली माणसं आयुष्यात भेटत गेली.
वाह!
आम्हाला असं नाही वाटत की आम्ही त्यांनी कधी निगेटिव्ह झालो आहे किंवा आमच्या दोघांमध्ये असं की अरे तू करतोयस मी करत नाही आहे, मला तो रिस्पेक्ट मिळत नाही आहे.
हां. हं.
आणि परत एकदा मी या निमित्ताने परत एकदा सांगेन की आपल्या पार्टनरला, मग तो बाई असेल तर आपल्या नवऱ्याला, नवरा असेल तर बायकोला, आपल्या पार्टनरला रिस्पेक्ट लोकांनी द्यायला हवा असेल तर तो सगळ्यात पहिले आपण द्यायला लागतो.
खरंय.
जो मला प्रसादनी आमच्या फील्डमध्ये, म्हणजे त्याच्या फील्डमध्ये वेळोवेळी तो त्या त्या ठिकाणी प्रेझेंट करून दिलाच की गं.
हं, हं.
म्हणजे माझी मा त्यांनी मला जर इंट्रोड्यूस केलं नसतं या क्षेत्रात तर आज मी आनंदाने काम परत करू पण न नसते शकले. मग मी माझं काहीतरी दुसरं केलं असतं. पण या क्षेत्राची मुळात मला आवड आहे हे त्याला माहिती असल्यामुळे त्यांनी मला त्याच्यात इन करून घेणं हे ते त्या काळचा तो काय म्हणूया तो स्ट्रगल पिरियडच आहे.
हं.
म्हणजे तो कुणी हिणावलंय, कुणीतरी दुखावलंय म्हणून नाही. म्हणजे आता हे बघ, वाईट लोकं त्याही काळात होती, वाईट लोकं आजही या काळात आहे. कुणासाठी आम्ही वाईट असू, म्हणजे हे खूपच सब्जेक्टिव्ह आहे.
हं. हं.
हे असं काहीतरी आता मी दाखवते हं तुम्हाला काहीतरी करून, असं काही नव्हतं, असं काही विडाबिडा उचलला नव्हता.
असं काही नाही. <laughs>
त्यावेळेलाही ते आनंदासाठीच होतं. त्याला जेव्हा ब्रँडिंग सुरू झालं तेव्हाची त्याची गंमत वेगळी होती. म्हणजे त्याच्यात मी इतकी इन्व्हॉल्व होते की त्याला ते छान प्रेझेंट करता येण्यासाठी मी तितकी बाहेरून इन्व्हॉल्वच होते की तू हे कपडे घाल, तू असं कर, तू तसं कर.
हां.
आज आम्ही दोघं करतोय ते मी त्याच उत्साहाने करते. ऐक ना, आता आपण दोघे असे कपडे घालू आणि आपण दोघं असं.
किती छान तुम्ही आज आलेला आहात. आणि
हे हे जॅकेट सुद्धा तिन्ही डिझाईन केलं आहे सुशीला सुजीतच्या टीमसाठी अख्ख्या.
आम्ही अख्खे ब्लू आणि पिंक असे combination half and half jackets घालतोय.
वाव, खूप मस्त वाटतं. आणि ओव्हरऑल प्रमोशनच्या मध्ये मी बघतीये खूप युनिकनेस आहे आणि एक आपण म्हणूयात ना की क्रिएटिव्हिटी खूप जास्त झोकाळून येते.
Thank you.
प्रसाद सर, तुम्ही काय सांगाल? मगाशी जो मी प्रश्न विचारला होता की आप तो लाईन लकी आहे भाई सर, तुम्ही कोलॅबरेशनला केवळ होच म्हणा, पण होतं ना एक वेळ जेव्हा बाहेर जायचंय, नटून थटून जावं लागतं.
म्हणजे बरोबर आहे तू म्हणतेस ते, पण तेव्हाही दुःख नव्हतं, आजही खूप आनंद नाही आहे.
हा.
<laughs> अचीव खूप करायचं आहे म्हणून खूप आनंद नाही आहे, आणि तेव्हा माहिती होतं की हे मिळणार आहे म्हणून दुःख नव्हतं.
हम्म.
To be very honest and very sorted.
हम्म.
ब्रँडचं म्हणशील तर ज्या परिस्थितीतनं आम्ही दोघंही आलो, मध्यमवर्गीय परिस्थितीतनं दोघंही आलो.
हम्म.
तिचे वडील झेडपीत काम करायचे, माझी आई शिक्षिका, वडिलांचा छोटासा व्यवसाय. सो असे काही गडगंज श्रीमंत वगैरे असं आम्ही कधीच नव्हतो. अत्यंत साध्या घरातनं दोघंही आलो आहे. त्यामुळे परिस्थितीची जाणीव, काटकसर ह्या ह्या सगळ्या गोष्टी रक्तात होत्या.
हम्म.
सो मी तुला तुला अक्षरशः खोटं वाटेल, दहा माझ्याकडे दोनच जीन्स होत्या कित्येक वर्ष, एक काळी एक निळी, जवळपास दहा ते पंधरा वर्ष.
हम्म. हम्म. बापरे.
त्याच्या मी दहा ते पंधरा वर्ष त्याच पॅन्ट्स किंवा त्याच जीन्स वापरत होतो, वरचे टी शर्ट बदलायचे. सांगण्याचा मुद्दा असा की अरे एक वेगळी जीन्स हवी किंवा एक वेगळी पॅन्ट हवी ह्याची कधी गरजही वाटली नाही तेव्हा. कारण तेव्हा असं असं होतं की अरे यार, माझ्या जीन्स आणि माझ्या टी शर्टपेक्षा माझं काम लोकांनी बघितलं पाहिजे.
हम्म. हम्म.
माझ्या माझ्या जीन्समध्ये अभिनय किती आहे तो लोकांनी बघितला पाहिजे.
<laughs>
मी कुठल्या पद्धत
वा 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 वा
वा वा वा,
<laughs> मी कुठली जीन्स घालतो त्यापेक्षा.
वा वा
हेच भारी आहे.
वा वा.
प्रसाद पंच.
<laughs> पण आता असं आहे की नाही, त्या गोष्टींनाही महत्त्व आहे.
<laughs> खरंय.
तुम्ही कसं स्वतःला प्रेझेंट करता काय, किंवा कोविडमध्ये जे तिने केलं की अनेक छोट्या मोठ्या लोकांना सपोर्ट म्हणून तिने, आम्ही दोघांनी पण फ्री ऑफ कॉस्ट त्यांच्या पोस्ट करायचो, तर लोकांचं प्रेम आहे खूप आणि लोक विचारतात किंवा हा आमचा टी शर्ट घालायला लागला.
ट्रू.
सो एक त्याच्यामागे एक अत्यंत शुद्ध हेतू आहे की आपण एक पोस्ट केल्याने जर त्याला बिझनेस मिळणार असेल, त्याचं भलं होणार असेल तर का नको करू.
करेक्ट.
हम्म.
आता ह्याला तू ब्रँडिंग म्हण किंवा काही म्हण, आमचा हेतू शुद्ध आहे की लोकांना मदत करणं.
वा.
जसं माझ्या कलाकृतीतनं लोकांच्या चेहऱ्यावर आनंद आलेला मला आवडतो, तसं तिला तिच्या मनात असं असतं की आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या फॅमिलीचा बिझनेस होत असेल, त्यांना दोन पैसे मिळत असतील आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होत येत असेल तर का नाही करायचं?
हम्म.
आणि यामध्ये परत एकदा तेच जे मी मगाशी म्हणलं की त्यामागे असं काही उदात्त विचार नाही आहे. मी गंमत म्हणून सांगते की त्यांनी मलाही आनंद मिळतो. अगं
Yes,
हो,
मी कोणाच्या तरी साडी नेसून मला नटायला मिळतच आहे की. सो असं नाही आहे की आम्ही त्यांच्यावर काही उपकार करतोय. मला असं वाटतं हे जसे ते मला आनंद देत आहेत तशी मी त्यांना
विन विन सिच्युएशन आहे.
win win situation, exactly, correct correct correct.
आनंद देते. या या
खूप छान. आणि याच नोटवरती आपण जाऊयात की आनंद देण्यासाठी तुम्ही आता प्रेक्षकांसाठी घेऊन आला आहात सुशीला सुजित हा चित्रपट. कसं सु- म्हणजे ही सुचण्याची प्रोसिजर लॉकडाऊनचा काळ होता जेव्हा आपण सगळे अडकलो गेलो होतो तेव्हा थॉट होता की नाही नाही नंतरच असं?
<clears throat> नाही <laughs> नाही नाही हा जॉनर जो आहे हा मला खूप वर्ष भेडसावत होता, सर्वायवर थ्रिलर ज्याला आपण म्हणतो.
बर, ओके.
बरेचदा तू बघितलंस की इंग्लिश, हिंदी कुठल्याही भाषेतला हा जर जॉनर असेल तर त्याच्यात बरेचदा एकटा माणूस अडकलेला आपल्याला दिसतो आणि सिच्युएशन प्रचंड मोठी असते आणि तो एकटा अडकलेला असतो.
हम्म, हम्म,
आणि बऱ्याचदा ब बऱ्याच अंशी चित्रपट सिरियस असतो किंवा डार्क असतो.
हम्म, हम्म,
तर मला सतत असं वाटत होतं की एकटा माणूस का दोन माणसं अडकली तर,
हम्म,
आणि त्याच्यात ते जे पुरुष आणि स्त्री असतील तर, आणि सिरियस का, ह्युमर का नाही त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
सो या थॉट प्रोसेसमधनं एक स्टोरी डोक्यात आली आणि मग ती डेव्हलप झाली आणि मग त्याला मूर्त स्वरूप आमच्या पटकथा संवाद लेखकाने अजय कांबळेने दिलं.
बर, येस.
इतकं इतकं सोपं आहे ते.
तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये कोण सगळ्यात जास्त विनोद करतं जेव्हा भांडण होतं तेव्हा, आणि कोण उत्तम अभिनय करतं?
मी दोन्ही मीच आहे, कारण भांडण होतं तेव्हा ती प्रचंड चिडलेली असते, त्यामुळे तिला विनोद करून नॉर्मल करणं गरजेचं असतं, त्यामुळे तेही मीच करतो. आणि दुसरं अभिनय पण मीच करतो की मला वाईट वाटलंय म्हणजे तू प्लीज बोल माझ्याशी.
अभिनय म्हणजे की <laughs> मुलांमध्ये यापैकी कुठले गुण आलेले आहेत?
नाही ग, नाही नाही, मुलांमध्ये माझेच गुण आहेत. ते बिचारे असे चिडवणारे आणि मला राग येईल असे नाही.
हो ना, खोडसाळपण आहे.
त्यातल्या त्यात धाकटा आहे हां, थोडासा थोडासा आहे याच्यासारखा, पण मोठा अगदीच शांत आहे.
हां. हम्म.
म्हणजे तसं तसा मुद्दामून आईला उचकवूया वगैरे हे सगळे किडे प्रसादमुळे धाकट्यामध्ये आहेत थोडेफार. बरोबर.
वा. तुमच्या दोन्ही मुलांना या क्षेत्राच्या कडे यावं असं वाटत नाहीये?
मोठ्या मुलाला अजिबात नाही वाटत.
हां.
तो आता जर्मनीत असतो, त्यांनी इंटरनॅशनल मार्केटिंग मॅनेजमेंट केलं, त्याचा त्याचा वेगळा प्रवास सुरू आहे.
हो.
छोटा शंभर टक्के याच क्षेत्रात येणार. <laughs> तो आता लास्ट इयरला आहे रुईयाला. त्यांनी बरेच वर्ष रुईयामधनं एकांकिकांना बॅकस्टेज केलं, तो सगळ्या गोष्टी शिकला. आता वर्ष संपताना त्यांनी स्वतः एक एकांकिका दिग्दर्शित केली जी पहिली आली त्याला दिग्दर्शनाचं पहिलं पारितोषिक मिळालं. आता त्याचा त्याचा प्रवास सुरू होईल, पण त्याला माझ्याकडे असिस्ट करायचं आहे का कुणाकडे करायचं हे तो स्वतः ठरवणार. मी त्याला माझ्याकडे ये असंही म्हणणार नाही, माझ्याकडे येऊ नको असंही म्हणणार नाही. पण मला आवडेल जर त्यांनी वेगळ्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम केलं तर.
ॲक्च्युली त्याच्या मनात असंच आहे की बाबापेक्षा दुसरीकडे करतो
हां,
हं.
आणि मलाही असंच वाटतं आई म्हणून आणि एक आता काय निर्माती म्हणू शकतो आपण, मला असं वाटतं त्या सेटवरचं सेटवरची ट्रीटमेंट त्याला आमच्याकडे आमच्याकडे जी मिळेल त्याच्यापेक्षा त्याला वेगळी मिळाली पाहिजे.
हं. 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 हं.
तू प्रसाद ओकचा मुलगा आहे म्हणून तू आता आमच्याबरोबर येऊन जेवायला बसलं पाहिजेस इथपासनं ते अनेक गोष्टी म्हणजे ॲक्टर लोकांचा रागही सहन करता आला पाहिजे.
हं. वाह!
तू प्रसादचा मुलगा आहेस म्हणून आम्ही तुझ्यावर चिडू नाही शकत, या ठिकाणी तू काम नाही सुरू करू शकत. जे त्याच्या वडिलांनी सहन केलं आहे, जे त्याच्या वडिलांनी सहनपेक्षा काय म्हणू अनुभवलंय अनुभवलंय ते त्यालाही अनुभव ते आले पाहिजेत.
हं. त्या फेजमध्ये गेलाय. हां, हां.
सो त्यांनी दुसरीकडेच करावं.
पण तो येणार आहे याच क्षेत्रात. त्याला आधी सगळं शिकायचं आहे, which is good sign for me. म्हणजे टेक्निकल गोष्टी सगळ्या शिकायच्या आहेत, त्यामुळे त्याला
हां, त्याला दिग्दर्शकच व्हायचं आहे.
हं.
किंवा त्याला ॲक्टिंग वगैरे असेल तरी त्याला दिग्दर्शन शिकायचंच आहे. सो पुढची दोन तीन वर्ष तो असिस्ट करेल, इंटर्नशिप करेल बऱ्याच दिग्दर्शकांकडे, आणि पुढचं पुढे काय झालं.
बघूया.
मी ॲक्चुअली हाच प्रश्न विचारणार होता की तो कोणाकडे असिस्ट करा करेल किंवा करावा असं तुला वाटतंय त्याचं उत्तर हं.
त्याला त्याला खूप जणांकडे काम करण्याची इच्छा आहे, पण मी त्याला सांगितलं की हे बघ, मी रेकमेंड नाही करणार, मी तुला फार फार तर सांगू शकतो की माझा हा मित्र आहे जो इथे शूटिंग करतोय, तू जाऊन भेट आणि मग तू बघ काय होईल ते.
हं. हं. हं.
त्याला खूप जणांकडे काम काम करायचं आहे, त्याला आमच्या आदित्यबरोबर काम करायचं आहे, त्याला निशी गेला आमचा बिचारा, पण त्याला त्याला निशिकांत फार आवडायचा डिरेक्टर म्हणून, म्हणजे त्याच्या सगळ्या फिल्म्स वगैरे बघितल्यानंतर.
हं.
किंवा राजेश मापुसकरांबरोबर त्याला काम करायचं आहे, सतीश राजवाडेबरोबर त्याला काम करायचं
राजेश मापुसकरांबरोबर त्याला काम करायचं आहे.
ओके.
आहे, किंवा मध्यंतरी त्याला नाटकाची पण हुक्की आली होती. सो तो तो म्हणला चंदू काकाला मला असिस्ट करता येईल का, चंद्रकांत कुलकर्णी बरोबर किंवा विजय केंकरे बरोबर.
हं.
सो मी काय म्हणतो जसं की आम्ही ना त्याच्या मागे लागलो ना ह्याच्या मागे लागणार की हेच कर तेच कर. त्याला जे करावं असं वाटणार आहे त्याच्यासाठी आम्ही त्याच्या मागे उभे राहणार आहोत, मागे लागणार नाही आहोत.
वाह!
सो त्याचं त्याचं शोधेल तो.
यावर एक गोष्ट मला विचारावीशी वाटती आहे की आता जेव्हा तू हा सिनेमा केलाय, तुझा मुलगा म्हटलं तर आजच्या तरुणाईला रिप्रेझेंट करणार आहे, तर काय असतं ना की चार पाच वर्षांपूर्वी जेव्हा तू चित्रपट केला, दिग्दर्शन निर्माते म्हणून तुम्ही, तेव्हाची सिच्युएशन खूप वेगळी होती. आता आपण पाहिलं तर सगळं जेन्झीमय वातावरण आहे. सो अशा ह्याच्यात त्यांचा टेक घेणं किंवा त्याच्याशी याबद्दल डिस्कस करणं की बघ मी अशा अशा पद्धतीने सध्या करतोय, त्यावरती तुझं काय एक इनपुट आहे, कारण की नाही म्हटलं तरी तुझा तो ऑडियन्स पण असणार आहे, तर हे खूप मॅटर करणार आहे तुला की तो काय विचार करतो, तर त्या त्या बाबतीत.
Of course of course of course फार मस्त प्रश्न विचारलास तू. गेल्या दोन वर्षांपासून म्हणजे चंद्रमुखीपासून आम्ही त्याला आमची जी रिडिंग्ज होतात घरी जेव्हा होतात तेव्हा तो असतोच, पण जेव्हा ऑफिसला होतात कुठे वेगळ्या ठिकाणी आम्ही विचारतो तू मोकळा आहेस का, ये.
हम्म. हम्म.
तुला कळेल फिल्मचं नरेशन कसं होतं, काय प्रकारचा गिव्ह अँड टेक होतो.
हम्म.
आणि मग ते संपून घरी आल्यानंतर किंवा आत्ता सुशीला सुजितचं पहिलं नरेशन तर आम्ही घरीच केलं, तेव्हा तो होता.
हम्म. हम्म.
मग सगळे गेल्यानंतर आम्ही डिस्कस करतो त्याच्याशी, काय वाटलं, आवडलं का, काय आवडलं, काय नाही आवडलं, तो पण स्पष्ट सांगतो.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा त्याला आम्ही म्हणालो की प्र तुला काय वाटतं यूथ आणि Marathi सिनेमाच्याबद्दल, तर तो म्हणतो की तुम्ही यूथ ओरिएंटेड काहीतरी प्रमोशन करायला हवं.
हम्म.
आणि असं आम्हाला बऱ्याच ठिकाणून ऐकायला मिळालं.
हम्म.
म्हणून जाणीवपूर्वक सुशीला सुजितचं प्रमोशन आम्ही रुईया कॉलेजपासूनच सुरू केलं.
वा.
ज्या कॉलेजमध्ये तो आहे तिथे आम्ही चिवताईचं लॉन्च केलं आणि कॉलेज क्राऊडनी भयानक एन्जॉय केलं गाणं. अनेक रील्स आता तू बघतीच आहेस. सो ती त्याची आयडिया होती की तुम्ही कॉलेज स्टुडंट्सना लक्षात घेऊन प्रमोशन प्लॅन करा किंवा त्याची सुरुवात तरी करा.
ओ.
क्रिएटिव्हली इनपुट्स देतो आम्हाला तो आता, की मला असं वाटतं की हा मेसेजपेक्षा हे असं केलं तुम्ही, हे असं बोललात, असं बऱ्यापैकी तो इन्व्हॉल्व असतो आता स्क्रिप्ट लेवलला आमच्याबरोबर आणि डिस्कस करतो.
हम्म.
ते ऐकायचं किती, नाही ऐकायचं किती, ते किती म्हणजे त्याचं फ- काय कन कन्व्हर्जन ते कसं करायचं ते संपूर्णपणे प्रसादचा डिसिजन आहे.
हम्म.
पण येस, ऑफकोर्स तो इनपुट्स देतो.
खूप मस्त. अगदी शेवटचा प्रश्न की आता हा या घरामध्ये दोन लोक अडकलेली आहेत आणि मग पुढे काय काय घडतं ते आम्हाला पाहायला आवडेल.
हम्म.
ठीक आहे, जर तुला संधी मिळाली तर तुला इंडस्ट्रीतील कोणत्या कलाकारांसोबत अडकायला नाही आवडणार की अरे हे सोबत असले की बापरे विचारायला नको, मित्रांपैकी की अरे नको याच्यासोबत नाही राहायचं मला?
हम्म, हम्म. पुष्कर बरोबर मला नाही आवडणार, कारण पुष्करला वेळ मिळाला की तो मिमिक्री करतो आणि तो तीच तीच
<laughs>
काय
मिमिक्री मला पंचवीस वर्ष ऐकवतोय. तो ती मिमिक्री करतो सॉलिड, पण मी पंचवीस वर्ष ऐकतोय. आणि आता आमचा मित्र गेला अतुल, पण अतुल आणि मी असलो की पुष्कर मुद्दामून ती मिमिक्री करतो चिडवायला चिडवायसाठी.
ओके, चिडवायसाठी,
त्यामुळे पुष्कर बरोबर अडकायला मला कधी नाही आवडणार, कारण पुष्करला काय आहे, तेच तेच पंच मारून लोकांना त्रास देण्याची फार आवड आहे आणि मी पटकन चिडतोय त्याला माहिती आहे.
त्यामुळे अजून त्याला मजा येते.
त्यामुळे तो जानी माय का वगैरे त्याचं तो ते सुरू होतं आणि मग मला खूप राग येतो. त्यामुळे पुष्करबरोबर मला अजिबात अडकायचं नाहीये.
ओके, अजून दोन नावं सांग.
अजून दोन नावं म्हणजे असं नाही खरं तर कुणी की ज्याच्यावर मला अडकायला आवडणार नाही. खरं तर पुष्करबरोबर अडकाय म्हणजे पुष्करबरोबर मी अडकलो तर की कसा वेळ निघून जाईल हे पण मला कळणार नाही, अगदी ऑनेस्टली सांगायचं तर.
आनंद दादा, आनंद इंगळे.
पण आनंद कोण?
इंगळे.
आनंद इंगळेबरोबर मला अडकायला अजिबात नाही आवडणार, कारण सतत जेवढा वेळ अडकलो तेवढ्या वेळ आगाऊपणा उद्धटपणा कोण सहन करणार.
आणि सेम त्यालाही तसंच वाटेल, त्यालाही याच्याबद्दल असंच वाटेल.
त्यालाही असंच वाटेल की या उद्धट माणसाबरोबर मी अडकलोय, त्यालाही सेम वाटेल की मला या उद्धट माणसाबरोबर बसायचं नाहीये, त्यामुळे नको आनंद इंगळे पण नको.
हा,
हां, पण ऑन the contrary आनंद बरोबर अडकायला आवडेलही अशासाठी, कारण प्रचंड वाचन आणि काही अनेक आवडत्या विषयांवर कितीही वेळ, पु ल देशपांडे या विषयावर आम्ही कितीही वेळ बोलू शकतो.
मी अगदी तिकडे येणारच होते. खरंय.
किंवा आता आनंद आणि मी अडकलो तर आम्ही अतुल बरोबर, अतुलबद्दल खूप बोलू, खूप बोलू, कारण दोघांच्याही जिव्हाळ्याचा विषय होता अतुल आहे रादर, पण त्यामुळेच नको, आनंद बरोबर नको.
<laughs> आणि प्रवीण सर?
प्रवीण बरोबर नाही, प्रवीण बरोबर अडकायला आवडेल, आवडेल मला, त्याच्यात न आवडणार का काही नाही, कारण प्रवीणकडे प्र-, परत एकदा प्रवीणचं वाचन इतकं प्रचंड आहे, अफाट आहे, आणि प्रवीणची एनर्जी तुम्ही अडकलायत हे तुम्हाला विसरायला लावते.
अफाट आहे. होय.
तो ज्या एनर्जीने बोलतो किंवा त्याची मतं मांडतो किंवा चर्चा करतो, गप्पा मारतो, अनेक विषयांवर आम्ही ब-, ब-, बोललोय गेल्या तीन चार वर्षामध्ये.
<laughs>
सो प्रवीण बरोबर न अडकण्यासारखं काहीच नाही.
मला असं वाटलं की तुम्ही अडकलात तर धर्मवीरचे आठ वगैरे होतील.
<laughs>
हो ना?
बाहेर आल्यावर आठ भाग रेडी.
सर रेडी, चला शूटिंगला सुरू करूयात.
हा, <laughs> चला.
चला, खूप छान वाटलं. तुम्ही पुढच्या सिनेमाच्या प्रमोशनसाठी नक्की या. अठरा एप्रिलला रिलीज होतो आहे सुशीला सुजित, नक्की बघा. आणि ह्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्यात खाली कमेंट्समध्ये आम्हाला जरूर सांगा. सबस्क्राईब करा Radio City Marathi हे आपलं यूट्यूब चॅनल.